या चार ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिली तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही.
हा मनोज यांनी जे सांगितलं ते सत्य आहे. तीन वर्षापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अजित पवार उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस आमचं सरकार पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याशी एका व्यक्तीच्या माध्यमातून संपर्क साधला. त्यानंतर त्यांनी माझ्याकडे एक ॲफिडेविट पाठवलं आणि ते ॲफिडेविट मला करून द्यायला सांगितलं. त्या ॲफिडेविटमध्ये मी उद्धव ठाकरेंवर आरोप करायचे, मी आदित्य ठाकरेवर आरोप करायचे, मी अजित पवारवर आरोप करायचे, मी अनिल परबवर आरोप करायचे. अशा पद्धतीने त्यांनी मला ॲफिडेविट करून द्यायला सांगितलं होतं.
या ठिकाणी ANIL DESHMUKH यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं. ती केस mumbai हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि mumbai हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी ANIL DESHMUKH यांच्या विरुद्ध एफ आय आर करायला लावला. त्यांच्याच सरकारमध्ये तो एफ आय आर झाला. त्यानंतर ते जेलमध्ये गेले आणि ते आता बेलवर बाहेर आहे. ते काही सुटलेले नाही आहेत. शंभर कोटीच्या वसुलीच्या केसमध्ये ते जेलमधनं बेलवर बाहेर आलेले आहेत. आणि मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो, मी आजपर्यंत बोललो नव्हतो, ते सातत्याने आरोप करतायत तरी मी शांत आहे, कारण मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, कोणावर डूख ठेवून राहत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे, कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील. मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, पण रोज जर कोणी खोटं बोलून या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं, देवेंद्र फडणवीस पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही.
ANIL DESHMUKH बिना पुराव्याचं वक्तव्य करत नाही. माझ्याकडे संपूर्ण काल जे मी बोललो, जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध, आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते, त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही, एवढं आजच्या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर हा पेन ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सर्व पुरावे आहेत व त्याचबरोबर काल जे देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप केला की त्यांच्याकडे काही व्हिडिओ क्लिपिंग आहे, ज्या व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून मी आदरणीय SHARAD PAWAR साहेबांच्या बाबतीत, माननीय उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो, माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्या ज्या त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या. मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही, पण काहीतरी आरोप करायचे म्हणून त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जगजाहीर कराव्या.
सर, तुम्ही जे पेन ड्राईव्ह दाखवून जे दावा करताय की याच्यामध्ये पुरावे आहेत, ते पुरावे कोणते आहे आणि आपण हे कुठल्या तपास यंत्रणेकडे, कुठल्या न्यायालयापुढे कुठे सादर करणार आहे का? आपण आज पेन ड्राईव्ह दाखवत आहे तर त्याचं उद्दिष्ट काय?
वेळ आल्यावर किंवा कोणी चॅलेंज केल्यावर मला हे पुरावे मी समोर आणेन.
हे आहेत maharashtra राज्याचे माजी गृहमंत्री ANIL DESHMUKH, जे एक वर्ष तुरुंगामध्ये राहून आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर यांना शहाणपणा सुचलेला आहे आणि यांनी आता आरोप करायला सुरुवात केलेली आहे. यांचं म्हणणं असं आहे की माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्याकरवी दबाव आणण्यात आला होता की मी कबूल करावं की दिशा आणि सुशांतच्या प्रकरणामध्ये आदित्य THACKERAY समाविष्ट आहेत. mumbai महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारामध्ये, घोटाळ्यामध्ये उद्धव THACKERAY यांचे हात बरबटलेले आहेत, अशी लेखी तक्रार द्या म्हणजे आम्ही तुम्हाला मोकळे सोडू. यासाठी माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दबाव येत होता. मात्र याच्या पुढचं एक वाक्य बोलून ANIL DESHMUKH यांनी स्वतःच स्पष्ट केलेलं आहे की ते जे काही बोलत आहे ते साफ खोटं आहे आणि ते आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. मात्र मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया की ANIL DESHMUKH स्वतःच कसे फसलेले आहेत, खोटारडेपणा स्वतःच कसा केलेला आहे. ANIL DESHMUKH यांचं म्हणणं असं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळची एक व्यक्ती मला भेटायला आली. बरं, कुठं भेटायला आली? तर ती मला भेटायला आली माझ्या शासकीय निवासस्थानी. याचा अर्थ असा आहे की तेव्हा ANIL DESHMUKH यांना अटक झालेली नव्हती. ANIL DESHMUKH हे गृहमंत्री होते. स्वतः गृहमंत्री असताना समोरचा एखादा माणूस आपल्याला भेटायला येतो आणि आपल्याला दबावात आणतो की तुम्ही इतरांविरुद्ध असे असे आरोप करा आणि त्याची लेखी तक्रार द्या, हेच मुळात पटण्यासारखं नाही. ANIL DESHMUKH जेव्हा शासकीय निवासस्थानी बसलेले होते तेव्हा त्यांच्यावर असा कोणी दबाव टाकू शकतो एका गृहमंत्र्यावर? यावर विश्वास बसणं खरंच शक्य नाहीये मित्रांनो. तुम्हाला तरी ही गोष्ट खरी वाटते का?
ANIL DESHMUKH हे केवळ स्टंटबाजी करत आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर लोकांना पुन्हा एकदा भ्रमित करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं कोणाच्या बोलण्यावरून चालू आहे हे वेगळं सांगण्याची गरजच नाही, कारण ANIL DESHMUKH हे राष्ट्रवादीच्या शरद पवारांचे परमभक्त आहेत आणि काकांनी हा वळू खूप पूर्वीपासून पोसलेला आहे. ANIL DESHMUKH स्वतः गृहमंत्री असताना सचिन वाजे याने शंभर कोटींची वसुली केली, ज्या प्रकरणामध्ये ANIL DESHMUKH वर्षभर तुरुंगाची हवा खाऊन आलेले आहेत. ANIL DESHMUKH हे दोषातून दोषारोप मुक्त होऊन आलेले नाही, तर बेलवर बाहेर आलेले आहेत. पुन्हा केस चालू झाली, पुन्हा सुनावणी सुरू झाली तर कुठल्याही क्षणी या माणसाला परत एकदा तुरुंगात जावं लागणार आहे. तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट माहीत असावी म्हणून सांगतो, ANIL DESHMUKH यांच्याप्रमाणेच त्यांच्या मुलांवर देखील भ्रष्टाचाराच्या केसेस चालू आहेत आणि ते सुद्धा आतमध्ये जाऊ शकतात. विरोधी पक्षनेता असताना DEVENDRA FADANVIS यांनी विधानसभेमध्ये एकशे पंचवीस तासांचं रेकॉर्डिंग असलेला पेन ड्राईव्ह समोर ठेवला आणि खूप मोठा बॉम्ब फोडला. ANIL DESHMUKH यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की मी पण जर असा एखादा पेन ड्राईव्ह दाखवला तर DEVENDRA FADANVIS अडचणीत येऊ शकतात. ANIL DESHMUKH यांच्याकडे खरंच जर असं काही रेकॉर्डिंग आहे तर त्यांनी ते असं पेनड्राईव्हमध्ये न ठेवता एखाद्या NEWS चॅनलला देऊन टाकावं. अहो करून टाका ना देवेंद्र फडणवीसला एक्सपोज, तुमच्या हातात आहे तर. तसंही तुम्हाला तो माणूस या राज्याच्या गृहमंत्री पदावरच काय, या राज्याचा आमदार असलेला सुद्धा चालत नाही. मग तुम्ही एक काम करा, तुमच्याकडे जे फुटेज आहे ते मीडियाला देऊन टाका. बरं मीडियाला नाही द्यायचं का बाबा, आम्हाला तरी दे. अरे आम्ही आमची व्ह्युअरशिप वाढवतो रे बाबा. पण हे नाही देणार, कारण यांना माहिती आहे यांच्या मेंदूप्रमाणेच तो पेनड्राईव्ह सुद्धा पूर्णपणे रिकामा आहे. ANIL DESHMUKH यांच्या या बोलण्याला उत्तर देत असताना DEVENDRA FADANVIS स्पष्ट बोलून गेलेले आहेत की ANIL DESHMUKH उद्धव ठाकरेंबद्दल काय बोललेले आहेत आणि SHARAD PAWAR यांच्याबद्दल काय बोललेले आहेत त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे सुद्धा आहे. जर वेळ पडली तर मी ते जाहीर करेन. देवेंद्रजी तुम्ही तरी कशासाठी वाट बघता हो? जर वेळ पडली तर मी हे करेन, जर वेळ पडली तर मी ते करेन. अहो कशाला वेळेची वाट बघता, करून टाका ह्या नालायकांना एक्सपोज यार. लोकांना कळू द्या ना हे किती थर्ड क्लास आहेत ते. हे लोक बेशरमपणे खोट्या गोष्टी पसरवतात, खोटे नरेटिव्ह पसरवतात. अहो तुम्ही खऱ्या गोष्टी पसरवण्यासाठी घाबरता कशाला आणि वेळ कशाची बघताय तुम्ही, वाट कशाची बघताय? भारतीय जनता पक्षाला आणि DEVENDRA FADANVIS यांना समर्थन करणाऱ्या अनेक जणांना हा प्रश्न खरंच पडलेला आहे हो की तुम्ही खरंच कशासाठी इतके शांत बसलेला असता. जर तुम्हाला माहिती की हे लोक थर्ड क्लास आहेत तर यांची थर्ड क्लासगिरी जगासमोर आणा ना. तुमच्याकडे जे प्रूफ आहेत ते आणा राजकारणामध्ये. DEVENDRA FADANVIS असं बोलून गेलेले आहेत की असलं घाणेरडं राजकारण मला करायचं नाही. अहो बाबा, पण भगवंत श्रीकृष्ण सुद्धा सांगून गेलेले आहेत की समोरचा माणूस तुमच्याशी ज्या पद्धतीने वागत आहे तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देणं गरजेचं आहे. महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला स्पष्ट सांगितलेलं की कर्ण जरी कितीही दानवीर असला, दानशूर असला तरी देखील कर्णाने अधर्माची साथ दिली आहे. त्यामुळे त्याच्या त्या पुण्याकडे बघू नकोस, त्याच्या पापाकडे बघ आणि त्याला त्याच्या पापाची शिक्षा दे. रथावरून खाली उतरल्यानंतर सुद्धा अर्जुनाने कर्णावर बाण चालवला होता. खरं तर महाभारताचा नियम होता की ज्या योद्ध्याने शस्त्र खाली टाकलेले आहे त्याच्यावर वार करायचा नाही, ज्याने पाठ दाखवलेली आहे त्याच्यावर वार करायचा नाही, आणि जो महारथी किंवा योद्धा आपल्या रथाच्या खाली उतरलेला आहे त्याच्यावर वार करायचा नाही. मात्र या सगळ्या नीती नियमांचं उल्लंघन करून अर्जुनाने कर्णाला मारलं, तेही श्रीकृष्णावरून. कारण श्रीकृष्णाने सुद्धा त्याला सांगितलं की तुझा मुलगा एकटा असताना, अभिमन्यू हा एकटा असताना या सगळ्यांनी मिळून अभिमन्यूचा वध केलेला आहे, त्याला मारून टाकले आहे, ज्यामध्ये कर्ण सुद्धा सामील होता. ते पाप कर्णाच्या सुद्धा माथी आहे. या लोकांनी जर नीती नियम जर सोडून दिले तर तू का नीती नियम समजतोस रे बाबा? अरे श्रीकृष्ण भगवंत गेलेले आहेत की नीती आणि नियम यांचा वापर त्याच माणसांसोबत करावा ज्यांना नीती आणि नियम यांची कदर असते आणि जे नीती आणि नियमानुसार वागत असतात. जर हे महाविकास आघाडीचे नेते नीती आणि नियम सोडून वागत आहेत तर देवेंद्रजी तुम्ही तरी यांच्यासोबत नीती आणि नियमाने का वागता? साधा प्रश्न आहे. याचं उत्तर भारतीय जनता पक्ष आणि DEVENDRA FADANVIS यांना समर्थन करणाऱ्या प्रत्येकाला हवं आहे. बरोबर आहे ना मित्रांनो? पटतंय ना तुम्हाला हे? जे जे नेते असं सांगत आहेत की या अमक्याबद्दल आमच्याकडे हे आहे, त्या तमक्याबद्दल आमच्याकडे हे हे पुरावे आहेत, ते सगळे पुरावे या लोकांनी कोणाचीही भीडभाड न ठेवता जाहीर करून टाकावेत. अहो लोकांना कळू तर द्या ना, ते ज्यांना मतदान करतात ते काय लायकीचे आहेत ते. वर्षभर तुरुंगाची हवा खाऊन आलेला ANIL DESHMUKH सारखा निर्लज्ज माणूस बेशरमपणे सांगतो की मी निर्दोष आहे. आम्ही कसं मान्य करायचं तुम्ही निर्दोष आहात म्हणून? तुम्हाला तुरुंगामध्ये टाकणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्या मूर्ख आहेत का? अहो एखाद्या सर्वसामान्य माणसाने गुन्हा केला की त्याला पटकन उचललं जातं आणि तुरुंगात टाकलं जातं. मात्र एका माजी गृहमंत्र्याला अटक करून त्याला तुरुंगामध्ये टाकणं ही किती मोठी गोष्ट आहे साहेब. अहो काहीतरी तर लॉजिकल बोलत जाओ. बरं, ANIL DESHMUKH यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला तो महाविकास आघाडीचं सरकार असतानाच दाखल झालेला आहे. DEVENDRA FADANVIS उपमुख्यमंत्री बनले, EKnath shinde मुख्य बनले, त्याच्यानंतर ANIL DESHMUKH यांच्यावर गुन्हा दाखल झाला असं अजिबातच नाही. अहो महाविकास आघाडीच्या काळातच घडलं ना यांच्यासोबत जे झालं ते. शरद पवारांचा हा बेशरम वळू कुठल्या तोंडाने देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतोय? अहो पवार साहेब, तुमच्या ह्या वळू सारख्या बुद्धी असणाऱ्यांना थोडं तरी तर्कशुद्ध वागायला शिकवा हो. स्वतःला नुसतंच विठ्ठल म्हणून घेऊ नका, म्हणून घेऊ नका. तुम्ही जाणते आहात याची प्रचिती तुमच्या लोकांना सुद्धा येऊ द्या आणि तुमच्या या जाणतेपणाचं थोडं बाळकडू त्यांना पाजा आणि त्यांना सुद्धा सांगा, बाबा हो तर्कहीन बोलू नका, तर्कशुद्ध बोला. हे ANIL DESHMUKH बोलायला लागले की ते दुसरा मुंबऱ्याचा वळू बसलेलाच तिकडून भुंकायला. तो बेताल तर थेट शिवाजी महाराजांची निंदा करून, त्यांच्यावर टीका करून अफजल खानाची स्तुती करायला लागतो. पवार साहेब, शोभतं का हो तुम्हाला हे वळू टाईप माणसं स्वतःच्या जवळ बाळगणं? अहो, यानं तुमची इब्रत जाऊ लागली ना. जाऊ द्या, आम्हाला काय करायचंय, गेलीच गेली. आणि एकादशीला मटण खाऊन असंही कोणत्या पोरीनं तुमचं नाव वाढवलेलं आहे, खराबच केलेलं आहे ना. हे तुमचे वळू तुम्हालाच लखलाप बाबा, आमच्या उरावर यांना बसवू नका. मित्रांनो, यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करू. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची आम्ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब मजबूत सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून जनजागृतीचं काम जे आम्ही चालू केलेलं आहे त्याला भरपूर पाठिंबा द्या, सहकार्य करा, ज्याची आम्हाला नितांत गरज. म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.